होतोय का हो?
नमस्कार मंडळी, आम्ही चाललोय आत्ता सध्या वासोटा किल्ल्याला. समोर एक गाडी आहे आमची आणि ही नंदू शेटची गाडी. आम्ही आता चाललोय. सो स्टे ट्यून, अपडेट देऊच तुम्हाला. चलो, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. आम्ही आता जस्ट बाहेर पडतोय सोसायटीत. शेटच्या गाडीची आमची आहे CNG. आमच्या गाडीत CNG कमी आहे, त्यामुळे आम्ही थांबलोय CNG भरायला. शेट म्हणतोय CNG भरल्याशिवाय जायचं नाही पुढं. हे असे आमचे शेट, पेट्रोलवर गाड्या चालवाय नको यांना. हा, आणि इथं लाईन बघा किती आहे. गप आपली डिझेलची किंवा पेट्रोलची गाडी घेतली असेल, पण शेट काय आहे काय तयार नाही आमचा.
2000 years later.
बोला. नाही, बोला बोला बोला, तुम्ही तुमचं टाकतो ब्लॉग मध्ये.
असं हे लाईन थांबायचं लाईन, लोक एवढे पश्चाताप झालाय.
साला ये दुख काय खत्म नहीं होता बे.
आणि हे बघा, हे चार किती 4 किलो फक्त CNG भरायसाठी आम्ही पाऊण तास थांबलोय. काय माणूस आहे ना.
आणि काय इथं आल्यानंतर
हे आमचे कॅमेरामन ज्यांनी घेतला DSLR आणि त्याच्यातून फक्त हे पक्षी टिपायचा प्रयत्न करतात, बाकी काही टिपत नाही माणूस. पक्षी <laughs> विसल्या म्हणतोय.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोंडा.
आता पोचलो आम्ही कासच्या थोडंसं आधी, साधारण एक 15 किलोमीटर कास दाखवतोय. शेट आलाय पुढं आता. शेटनं खरं CNG भरलेली नाही आहे.
प्रकल्प आहे.
सह्याद्री वाघ प्रकल्प. इथे एक वाघ आहे आणि तिथे एक वाघ आहे बघा. हे दोन वाघ.
पाठीमागं पण एक बसला.
<laughs> आणि चाललोय आम्ही आपलं.
वाघ चालत ट्रिपला.
वाघ चाललोय ट्रिपला.
तीन बिबटे पुढे गेलेत.
<laughs>
छान असं वातावरण आहे.
मस्त सनसेटचा व्ह्यू झालेला आहे. सनसेट दाखवतो तुम्हाला, थांबा. येस, दिसला काय? आणि आमच्या पुढं आहे बिबट्यांची गाडी. हे आमचे तीन बिबटे आहेत बघा या गाडीमध्ये.
जंगल.
मस्त पैकी जंगल आहे.
नाही नाही, आपण त्यावेळेस तिकडून गेलतो ना मागच्या वेळेस आम्ही तिकडून
जल्दी वहां से हटो.
तिकडे गेलतो.
हे कास पठार बघा मित्रांनो, पूर्ण सुकलेलं आहे, पूर्ण सुकलेलं आहे. काही नाही आहे इथं बघण्यासारखं.
सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि आता बऱ्यापैकी डिसेंबर पर्यंत खूप सुंदर असे फुलं उमललेले असतात. तरी थोडी थोडी आता शिल्लक आहेत, जरा मध्ये पाऊस झाल्यामुळे, अवकाळी पावसामुळे पण.
इथं आमचे डायरेक्टर बसले या ब्लॉगचे.
<laughs> आणि तुम्ही बघू शकता की उजव्या साईडला बघा, एंट्रन्स आहे. या साईडला एंट्रन्स दाखवा जरा एकदा.
आहा.
गाडी स्लो करा जरा थोडं.
अच्छा,
हमको सिखा रिया है।
हो हो हो.
बघा, आणि बघा, असं खूप असं सुंदर असं वातावरण पण आहे आणि बघा पूर्ण परिसर आहे. आशिया खंडातील, मी म्हणेल जगातील एकमेव असं ठिकाण आहे कास पठार. इथं तुम्हाला भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी फुलं, आकर्षक फुलं की जे तुम्ही रानोराणी इकडं तिकडं पाहिले असतील, पण तुम्हाला सगळी एकाच ठिकाणी, जे म्हणतो ना की आपण
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
की सगळ्यांना एकाच ठिकाणी कसं धरून राहण्याचं, पकडून राहण्याचं, तसं निसर्गाचं वरदान भेटलेलं हे एक प्रकारचं खूप असं सुंदर असं ठिकाण कास पठार.
थोडक्यात संपवा, थोडक्यात संपवा, ब्लॉग लय मोठा होतोय.
आणि थोडक्यात खूप जास्त व्हायला लागेल. आणि इथून बघा कास पठाराचं वेग.
आम्ही पोचलोय आमच्या रिसॉर्टला. संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत. मस्त असा अंधार झालेला आहे आणि लाईट्स ऑन झालेत. आम्ही टेंटमध्येच राहणार आहोत. आम्ही दोन टेंट घेतलेत, तीन तीन जणांचा एक टेंट आहे. बघितलं का, हे थंड पाहिजे म्हणते. इथे गारठ्यात एवढं सगळं पॅक झालंय.
आग पेटवणार का?
शेकोटी को चाहिए इनको.
रात में आग जलाओगे ना? म्युझिक नहीं लगाया यार, म्युझिक.
ए, परत सांग त्याला.
नाही, माझी हिंदी चांगली म्हणतं. हे तुमच्या नादात व्हायला.
दोन प्लेट, परत सांग त्याला. गाईज, हे आले सगळे टेंट मधून बाहेर. यातले फक्त दोघांनीच आंघोळ केलेली आहे, अजित आणि मी. बाकी सगळे पुरुष आहेत मेंबर, कुणी आंघोळ केलेली नाही. कोण काल आम्ही करून बसलोय.
कालची आंघोळ आज केली ते.
आणि हा नजारा. सो आम्ही गडावर अजून जायला अर्धा तास आहे. स्टे ट्यून, आपण भेटूयात लवकरच. सो नमस्कार मंडळी,
नमस्कार.
मोरया. आम्ही चाललोय आता किल्ल्याच्या दिशेने.
किल्ले वासोटा.
किल्ले वासोटा. हे बोलणारे कोण आहेत बघा, बोलणारे कोण आहेत बघा.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ.
मिस्टर जोशी.
गडावर जाण्यासाठी साधारण एक 1.5 तास लागतो, कारण दुसरा रस्ताच नाही आहे वासोट्यावरती जायला आणि एकमेव हा रस्ता आहे की तुम्ही बोटीतूनच जाऊ शकता. असा हा वासोटा किल्ला आपला.
जस्ट आम्ही पोचलोय वासोट्यावरती. बोट अजून आमची पार्क नाही झालेली. समोर दिसतोय हा वासोटा किल्ला.
A few minutes later.
इकडे गँग थांबली.
एक जानेवारी चला, एक जानेवारी.
इथे चेकिंग होतं. चेकिंग झाल्यानंतर तुम्हाला आत सोडलं जातं. कॅमेऱ्यासाठी I think वेगळे चार्जेस घेतात. आणि वाघ पोचलेत, बिबटे पण पोचलेत आमच्यासोबत, 3 बिबटे.
गडावर जाताना तुम्ही जेवढे प्लास्टिकच्या बॉटल्स, जेवढे प्लास्टिकचे कागद हे घेऊन जाता, हे तेवढंच रिटर्न आणावं लागतं, कारण इथं डिपॉझिट तुम्हाला 500 रुपये द्यावे लागतात. एखादी बॉटल जर गडावर राहिली तर ते तुमचे 500 रुपये जप्त होतात.
माहिती केंद्र आहे, बघूयात आपण आज जाऊन. वाव, इथं कोयनामधली पूर्ण माहिती दिलेली आहे. कास पठार, कोयना अभयारण्यातील वनस्पती, जंगलातील रहस्य, शिकार आणि इथं सापांचे प्रकार सुद्धा दाखवलेले आहेत. छान आहे, आलात तर नक्की भेट द्या. तो गाईज, आम्ही चाललोय वरती गडावर. आता नंदू शेठ आम्हाला थोडक्यात माहिती देतील.
रोम रोम भाइयों.
आणि खरंच असं इथं आल्यानंतर जाणवते की नक्की सह्याद्री म्हणजे काय असतो आणि सह्याद्रीतला सह्याद्री म्हणजे ते म्हणतात ना, अशक्य सुंदर सह्याद्री असं वर्णन करावं असं मनातून भरभरून वाटतंय आणि खूप सुंदर.
सो मित्रांनो, नंदू शेठकडे शब्दच नाही आहेत बोलायला. खूप शब्द आहेत पण बोलता येणार नाही नंदू शेठला. वाघ भाव चाललाय. थोड्या वेळाने तुम्हाला आम्ही अपडेट देतोच आम्ही कुठं आहेत. आणि गणपतीचं सो दर्शन घ्या आणि पुढे चला. गणपती बाप्पा मोरया, जय श्रीराम.
गड जेव्हा आपण 50% सर करतो तेव्हा आपल्याला हे एक असं सुंदर दृश्य दिसतंय. आश्चर्य वाटतंय, हे जावळीचं जंगल असं आहे मित्रांनो की आपल्याला कळतच नाही आपण या जंगलातून कुठून कुठं चालत आलोय.
वाघ पोचले सांग की.
वाघ पोचलेत.
वाघ पोचलेले आहेत.
वाघ जेवतात, चपाती खातात, चपाती आणि उसळ खातात वाघ. आणि आमचे वाघ हे खिचडीवाले आहेत. <laughs> हे खिचडीवाले वाघ आहेत. हे पर्वतरांग, इकडं हा कोकण पट्टा सगळा दिसतोय आणि सह्याद्रीचा हा कोकण पट्टा आहे, पर्वतरांगा. आणि इकडं आहे हा नागेश्वर मंदिर या साईडला आहे.
छत्रपती शिवाजी
घोषणा दिल्यानंतर आम्ही लगेचच आमचा परतीचा प्रवास चालू केला, कारण आम्हाला एक महादेव मंदिर आणि तिथील एक दत्त मंदिर हे कव्हर करायचं होतं. सो छान मंदिर आहे. हे दोन्ही मंदिर तुम्ही रिटर्न जाताना कव्हर करू शकता. आम्ही त्यासाठी गडावरून लवकर खाली आलोत, कारण आम्हाला हे मंदिर एक्सप्लोअर करायचं होतं. कारण
बोट आम्ही पार्क केली. मी दाखवलं नाही बोट पार्क केलेली, कारण मी त्या मामाला मदत करायला उतरलो होतो खाली. इथं आहे गणपती मंदिर. संकष्टीच्या दिवशी बरोबर गणपती बाप्पाचं दर्शन झालं, ते पण शांततेत आणि कुठलीही गडबड न होता. चला, या झाडाला तुम्ही बघू शकता, वड, पिंपळ आणि औदुंबर असं हे तिन्ही झाड एकत्र आलेले आहेत. असं हे वृक्ष आहे. छान अशी गुफा केली इथं. अशा गुफेतून आम्ही बाहेर पडतोय आता.
मंदिरातून बाहेर पडून आम्ही आमचा परतीचा प्रवास लगेच चालू केला, कारण आम्हाला पुण्याला पोचायचं होतं.
सो मित्रांनो, आम्ही जस्ट आता निघालोय वासोट्यामधून. छान झाला आमचा ट्रेक वगैरे. सो कसा वाटला तुम्हाला किल्ला
अबे जल्दी बोल।
नंदू शेठ?
खूप छान अनुभव आणि प्रत्येकानं ना कमीत कमी आपल्या मराठी माणसांनी तरी आयुष्यामध्ये येऊन एकदा तरी वासोटा ट्रेक हा अवश्य करावा. खूप छान अनुभव. जय शिवराय मित्रांनो.
एकच नंबर. पुन्हा येण्याचा चान्स पुन्हा एकदा मिळावा आणि पुन्हा एकदा येऊ आम्ही पुन्हा.
तुम्ही.